मागण्या करता ह्या सर्व शासकीय पातळीवर आहेत. आणि तुम्ही तारीख बघा, आम्ही गेली तारीख मी तुम्हाला सांगतोय, संघटनेच्या पातळीवर आम्ही सर्व प्रूफ नसताना म्हणजे दोन हजार चौदापासून आम्ही यासोबत आम्ही कार्य करतो या या प्रश्नावर, म्हणजे आता करत नाहीये. आज कंप्लीट अकरा वर्ष झाली आम्ही या पा या संबंधात अभ्यास केला, त्याचे पुरावे जमा केले, त्याचे पुरावे जमा करून आम्ही ते शासनाला दिलेत, सुप्रीम कोर्टाला दिलेत. त्याचे आम्ही चाळीस पानाचं पत्र सुप्रीम कोर्टाला दिलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलं, मुख्यमंत्र्यांना दिलं, जे काही सर्व विभाग होते, शासकीय विभाग, प्रशासकीय विभाग, त्या सर्वांना आम्ही पत्र दिलं आहे. यांनी हालचाली केल्या नाहीत आणि शेवटी शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखलेल्या नाही आहेत. आजच्या कंडिशनला रोज अकरा आत्महत्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या होत आहेत, त्याची नोंद होत नाही. बघा, शेतकरी हे काय कोणा म्हणजे शेतकरी, आपण शेतकऱ्यामध्ये जगतो. आता आमच्या असं लक्षात आलं की आम्ही काही वकील लोकांशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की आता तुम्ही परत एकदा शासकीय पातळीवर तुम्ही लढा उभा करा आणि तुम्ही कोर्टात जा. आणि शेतकरी जो शेतकरी आहे तो शेतकरी स्थानिक पातळीवर घेतो, कारण तो कोणत्या तरी पक्षामध्ये उभा लागलेला आहे आणि कोणताही पक्षाचा पदाधिकारी कार्यकर्ता त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहत नाही. तसा आमचा कोणताही पक्ष नाही. म्हणून आम्ही आता असं ठरवलं की आमची मागणी एकच आहे, ज्या खाजगी आता जवळजवळ बारा हजार पाचशे सावकार जे आहेत, जवळजवळ पंधरा हजार सावकार नोंदणीकृत आहेत आपल्या विदर्भ आपल्या मराठवाड्यामध्ये. टोटल सावकारांची यादी खूप मोठी आहे, पण झळ पोहोचते जास्त मराठवाड्याला आणि विदर्भाला. त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये प्रचंड शेतकरी हैराण आहे, पण शेतकरीच नाही, याच्यामध्ये व्यापारी सुद्धा आहे, याच्यामध्ये सामान्य माणूस सुद्धा हैराण आहे. आणि बावन्न प्रकारची सावकारी चालते हे मी फडणवीस साहेबाला दोन हजार चौदाचा कायदा त्यांनी पास केला तेव्हा त्यांना सांगितलं होतं. कारण नवीन सावकारी कायदा हा दोन हजार चौदामध्ये फडणवीस साहेबांनीच पास केला होता. कायदा चांगला आहे, अंमलबजावणी होत नाही. जवळजवळ सगळ्या सहनिबंधक जे विभाग विभागीय आहेत त्यांना मी भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांनी थातूर मातूर कारवाई केली. परंतु त्याच्यानंतर थोडा कोरोना आला, त्याच्यानंतर मग हा विषय जरा पाठीमागे पडला. आम्ही हा परत विषय आमच्या संघटनेच्या पातळीवर उचलला आणि आता परत विषय आमच्या हाती घेतला. परंतु विषय हाती घेत असताना आम्हाला टार्गेट करण्यात आलं की मग तुम्ही बावन्न प्रकारची सावकारी सिद्ध करा. मग आम्ही सांगितलं की सावकार कोरेचे घेतात, त्याच्यावर सह्या घेतात, स्टॅम्पवर सह्या घेतात, देत नाहीत. आता त्यात आम्हीच विटनेस आहोत, आता कोणाकडे गरज नाही, कारण आमच्यावर हल्ले, कारण आमच्या आमच्यावर तुम्ही हल्ले करा हरकत नाही, आम्ही स्वतः विटनेस आहोत, आम्ही स्वतः आता कुठे उभे राहणार आहोत. आणि याच्यामध्ये अनेक लोकांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त होणार आहे. सावकारी मंत्रालयाच्या पायऱ्यापासून सुरू झालेली आहे आणि शेवटच्या गावापर्यंत पोहोचलेली आहे, त्याचे प्रूफ आम्ही जमा केले. मग हे सगळं करत असताना माझ्यावर सुद्धा चार हल्ले झाले.
माझ्यावर स्वतः चार हल्ले, रवी गाडेकर साहेबांवर हल्ला झाला डी एम आर डीचे, त्याच दिवशी माझ्यावर दुसरा हल्ला झालेला आहे.
हा. त्यांच्यावर करण्याचं प्रकरण.
त्या दिवशी दुसरे पण मी तो माझ्याबद्दल परतून लावला. आम्ही कोणी आधी पोलीस स्टेशनला जात नाही. आणि ही बावन्न प्रकारची सावकारी चालते याची नोंद साहेबांनी घेतली, मंत्रालय पातळीवर त्यांनी बोलवलं सुद्धा, परंतु कारवाई काहीच होत नाही. म्हणून आम्ही अठरा तारखेपासून जे आत्महत्या शेतकऱ्याचे कुटुंब आहेत त्यांना घेऊन आम्ही आंदोलन करतो आहोत. आम्हाला बऱ्याच संघटनांनी पाठिंबा दिला. मुंबईतली ही सावकार काही आपल्या इथं नाही, मुंबईत सुद्धा चालते. तिथल्या दोन तीन जे काही संघटना आहेत आणि ज्या सावकारीमध्ये संशोधन करतात त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. याच्यामध्ये आम्ही जे आता नावाजलेले मराठीतले जे शेतकऱ्याचे कामं करतात, जसं अनिल काळे साहेब आहेत, त्या सर्वांना आम्ही संपर्क साधला. ते म्हणले आम्ही तुमच्यासोबत आहोत. एक मजबूत फळी आम्ही तयार केली याच्यामध्ये की बाबा कायद्याच्या दृष्टीने त्या कोर्टामध्ये हा प्रश्न कसा आपण मार्गी लावू आणि शासनाला सुद्धा आपण याच्यामध्ये कसं खेचू आणि हा प्रश्न कसा मार्गी लागेल. कारण शेतकरी वाद शासकीय पातळीवर भेटलेलो आहोत आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नासंदर्भात आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांना सुद्धा पत्र दिलं आहे, सुप्रीम कोर्टाला सुद्धा चाळीस पानाचं पत्र दिलं आणि महाराष्ट्राचे मागील चार मुख्यमंत्री आहेत यांना सुद्धा हा विषय आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर टाकलेला आहे. आणि हा विषय टाकत असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भातील सगळे मुद्दे त्यांना माहिती आहेत, परंतु चारही मुख्यमंत्र्यांनी इलेक्शन जेव्हा येतं म्हणजे निवडणूक ज्यावेळेस येते त्याच वेळेस फक्त शेतकऱ्यांसाठी घोषणा करतात, बाकी यांच्यासाठी सगळ्या पक्षासाठी सगळ्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसाठी शेतकरी झिरो आहे. फक्त हे शेतकऱ्यांच्या मतांचे भुकेले आहेत. जर आम्हाला आता आमच्या मताप्रमाणे शेतकऱ्यांच्या आम्ही दिलेला डेमो आणि आम्ही दिलेलं ही निवेदन यांच्याप्रमाणे जर सरकारने कारवाई केलेली नाही आणि अवैध सार जे बेकायदेशीर सावकार आहेत हे साठ टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, चाळीस टक्के सरकारी धोरण आहे. शेतकरी कोणत्याही मरणाला भीत नाहीये, कोणत्याही समस्याला भीत नाही, परंतु बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकाराकडून एवढा जबरदस्त कुटुंबा सोबत त्यांचा अपमान केला जातो की तो जगू शकत नाहीये. त्याला गावात, त्याला रस्त्यावर, त्याच्या कुटुंबात, त्याच्या घरावर, त्याच्या प्रत्येक सदस्याला त्रास दिला जातो. आणि याचे पुरावे संघटनेने संघटनेच्या पातळीवर जमा केले आहेत. ते ते सगळे पुरावे आणि महाराष्ट्रातील तमाम आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे विधवा पत्नी, त्यांचे कुटुंब, जे अवैध सावकारीला कंटाळलेले ते व्यापारी आहेत, सामान्य नागरिक आहेत, यांच्या वतीनं आम्ही अठरा तारखेपासून येणाऱ्या मार्चपासून आझाद मैदानावर सगळे पुरावे शासकीय पातळीवर शासकीय यंत्रणांना आणि शासनाला देणार आहोत.
कुठं कुठून लोक येणार आहे आझाद मैदान?
संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून. आम्ही सर्वांना अवगत केलं, अनेक संघटनांना संपर्क साधला, ते सुद्धा तयार आहेत. अनेक शेतकऱ्यांना संपर्क साधला, ते येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे आमचे दोन मुद्दे आहेत.
की जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्याला तुम्ही दहा लाख रुपये भरपाई द्या. जर तुमच्या तिजोरीमध्ये नसेल तर तुम्ही ज्या जो सावकार शेतकऱ्यांच्या आत्महत्याला किंवा ज्या व्यापाऱ्यांच्या आत्महत्याला कारणीभूत आहे त्याच्याकडून ते वसुली करा आणि ते कायमस्वरूपी त्यांच्या बँकेत टाका. नाही तर त्या शेतकऱ्यांच्या वारसाला तुम्ही त्याच्या पात्र शासकीय म्हणजे शैक्षणिक पात्रे पात्रतेप्रमाणे त्याला सरकारी नोकरीमध्ये सामावून घ्या. दुसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, सावकारी कायदा दोन हजार चौदा याप्रमाणे दीड टक्क्याच्या वर कोणत्याही सावकाराला नोंदणीकृत किंवा तो बिनोंदणीकृत असेल याला दीड टक्क्याच्या वर व्याज घेता येत नाही. त्या सावकारावर तुम्ही तात्काळ कारवाई करा. तसे पोलीस आयुक्तांना पोलीस स्टेशनला आदेश द्या आणि यांना डायरेक्टली आत टाका, कारण यांनी चार सरकारी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून यांच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल करा. ज्या शेतकऱ्यांच्या प्रॉपर्ट्या जबरदस्ती यांनी बळकावलेल्या आहेत, कोऱ्या स्टॅम्प पेपरवर आणि कोऱ्या चेकवर जे काही कोर्टामध्ये खटले चालू आहेत त्याचे चाळीस टक्के खटले हे फक्त या सभ्य कायदेशीर सावकारांचे आहेत, यांची सुद्धा चौकशी करा. जे मुद्रण शुल्क आणि जे जे मुद्रण शुल्कातून ज्यांनी जे स्टॅम्प पेपर केले आहेत त्यांची पूर्ण चौकशी करा, अशी आम्ही मागणी सरकारला केली आहे.
आपण सावकार त्यांच्या जमिनीची बाजू म्हणून सर्व शासकीय कागदपत्र संबंधित शेतकऱ्याकडून सक्षम करून घेतो त्याच्या बाजूचे, त्यामुळे ते कायद्यामध्ये ते चालत नाही कोर्टामध्ये. याबाबत तुमचं काय मत आहे?
आम्ही स्वतःच उभे राहिलो आहेत. आम्ही मी स्वतः न्यायालयीन पातळीवर आमच्या जे सहकारी आहेत त्यांनी स्वतः न्यायालयात गेलेले आहेत, न्यायालयात त्यांच्याशी पुरावे जमा केले आहेत. सावकार कसा त्रास देतात आणि कोणत्या प्रकारे ते न्यायालयात जातात याचा पूर्ण डेमो आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यामुळं आता आम्ही विटनेसमध्ये कोणाला जमा करायची गरज नाही, आम्ही स्वतःच विटनेस आहोत संघटनेच्या पातळीवर आणि हे शेकडो लोक आहेत.
बऱ्याच जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन सावकाराला पाठीशी घालतात.
आता साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, एक पोलीस आमच्या मी जिथे राहतो तिथं आम्हाला दोन पोलीस स्टेशन येतात. आम्हाला M I D C police station प्रचंड सहकार्य करतं आणि चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशन अजिबात सहकार्य करत नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कोर्टामध्ये केस चालू असताना मला असा अनुभव आला की पोलीस एक पी आय अधिकारी म्हणतो नाही तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तडजोड करा. का करायची? कारण मी त्यांना सांगितलं की सर मी माझा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न नाही आहे, हा सार्वजनिक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. आम्ही हे स्टिंग ऑपरेशन करतो संघटनेच्या पातळीवर आणि तसं आम्ही सरकारला कळवलं होतं की आम्ही सावकारांच्या वतीनं आणि सावकारांना कशी सावकारी करतात याचा आम्ही डेमो करत आहोत, हे तुम्हाला माहिती सादर असं पत्र शासनाला दिलेलं आहे.
सर ठीक आहे, बेकायदेशीर सावकाराचा तुम्ही मुद्दा मांडला. मायक्रो फायनान्सचे जे रिकव्हरीवाले जे अधिकारी आहे ते आज त्रास देत आहे, त्याच्यावर तुम्ही काय बोलणार?
मायक्रो फायनान्सचा मुद्दा सुद्धा आपण शासनाच्या पातळीवर मांडलेला आहे, तसं पत्र शासनाला दिलेलं आहे, तो मुद्दा मांडलेला आहे. आणि जर आणखी काही तुमच्या माध्यमातून आम्हाला पुरावे भेटले तर आम्ही अनेक बातम्या जमा केल्या आहेत.
ते आम्ही शासन पातळीवर आम्ही शासनाला देणार आहोत. आणि त्याच्यापेक्षा जो डेमो आपण तयार करतो त्याचा डेमो, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग, त्याचे पुरावे हे सगळे आम्ही आझाद मैदानावर सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला दिसतील, शासनाला दिसतील आणि प्रशासनाला दिसतील, एवढी आम्ही तयारी केली आहे.
पण आता
नाही, आता तुमची एक मागणी अशी आहे का शेतकरी अं, विकास महामंडळ स्थापन करावं, कसं असावं ते आणि त्याला शेतकऱ्याचा म्हणजे काय फायदा होतो शेतकऱ्याला?
शेतकरी आपण तुम्ही सर्व जाती धर्माचे महामंडळ स्थापन केली, आम्हाला आनंद आहे सरकारच्या वतीनं. आम्ही एकदम चांगली गोष्ट आहे, सरकारचं अभिनंदन करतो. आमचं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्पपासून आपल्या पंतप्रधानापासून ते शेवटच्या गावापर्यंत जर शेतकऱ्यांचं अन्न जर नाही खाल्लं जगणार आहेत का तुम्ही? बाईट मी सुद्धा बाईट देऊ शकणार, तुम्ही घेऊ शकणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं एक स्वतंत्र महामंडळ स्थापन करा. आज शेतकऱ्याला काही परवानगी घ्यायची असतील तर सहा मंत्रालयाच्या चक्कर मारावं लागतं. आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही ते महामंडळ स्थापन करा आणि पंचसूत्री योजनेचा कार्यक्रम आहे, आम्ही सरकारला दिलाय तो.
शेतकऱ्यांसाठी महामंडळ स्थापन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं ते सांग.
शेत नेमकं हेच करायचं की त्यांच्यानंतर आपण केलं त्यामधनं तुम्ही त्यांच्या ज्या योजना आहेत, जसं गाई आहे, म्हशी आहे, तुम्ही यांना त्यातून कर्ज द्या.
या सगळ्या योजना सरकार देत आहे.
ऐका ना सर, ऐका, त्यातून योजना तयार करा. दा वीस वीस फुटावर शेतकरी झाडं लावा, ते फळं लावा, त्याचे तुम्ही निर्यात करून शीतगृह उभं राहा. त्यांची आता काही लग्न शेतकऱ्यांची मुलीची लग्न आहेत.